आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे उद्योग समूह घेऊन आले आहे दिवाळीनिमित्त फराळ रिटेल दरात. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ND Patil petrol पंपाजवळ, नांदणी.
आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
राजू शेट्टी यांचा कारखानदारांना 10 नोव्हेंबरचा अल्टिमेटम, संघर्षाला तयार रहा. यंदा अतिवृष्टीमुळे ऊसाचे उत्पादन घटणार आहे. शेतकऱ्यांना घामाचे योग्य दाम मिळण्याची ही संधी आहे. त्यामुळे ऊस परिषदेत केलेल्या मागण्या मान्य झाल्याशिवाय तोंडी घेऊ नयेत, असे आवाहन करत राजू शेट्टी म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कारखानदार काटामारी करून चोऱ्या करतात याची कबुली दिलेली आहे. त्यांचे हात आता बांधलेले नाहीत. त्यांनी वजन काटे ऑनलाईन करावेत. तोडणी, ओढणी, वाहतूक साखर सम्राट कारखान्यांना लुटत आहेत, हे सरकारमध्ये बसलेल्या पांढऱ्या कपड्यातील बोक्यांना माहिती आहे. त्यामुळे हा खर्च त्यांच्याकडून वसूल केला पाहिजे, अशी ठाम भूमिका आहे. एका टनाला 5070. शेतकऱ्याने कष्टाने पिकवलेल्या ऊसातून एका टनाला कारखानदारांना 5070 रुपये मिळतात. यातून तोडणी, ओढणी, वाहतूक तरी जरी वजा केले तरी यंदाच्या हंगामात 3750 रुपये दर दिला पाहिजे. यात मागील हंगामातील 200 रुपये अधिक करून 3950 रुपये तेही एकरकमी मिळाले पाहिजेत आणि ते देण्याची तयारी कारखानदारांनी ठेवावी, ही माझ्या त्यांना विनंती आहे. शेतकऱ्यांचा रोष पाहू नका, नाहीतर तुम्हाला महागात पडेल, असा इशाराही त्यांनी दिला. कटुता टाळायची असेल, संघर्ष नको असेल, कारखानदार आणि सरकारने तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा शेतकरी तुम्हाला चिखलात तुडवून तुडवून मारतील. यंदा अतिवृष्टी झालेली आहे. सोयाबीनचे उत्पादन घटणार आहे. गतवर्षी 125 लाख टन उत्पादन झालं होतं. यंदा जेमतेम 100 लाख टन होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य दाम मिळण्यासाठी सोयाबीन विक्रीसाठी गडबड करू नये, असे आवाहन करत सरकारने दिवाळीपूर्वी सोयाबीन खरेदी विक्री केंद्र सुरू करावेत, अशी मागणी शेट्टी यांनी केली. ऊस परिषदेसाठी राज्याध्यक्ष प्रकाश पोकळे नांदेड, राजू उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, महावीर अकोळे, श्रीवर्धन पाटील, बंडू पाटील हेरवाड, अण्णासो चौगले कुरुंदवाड, शिरोळ पंचायत समितीच्या माजी सभापती सुवर्णा अपराज, कोथळीच्या सरपंच सुजाता बोरगावे, राजगोंडा पाटील कोथळीकर, शंकर नाळे, राम शिंदे, राजेंद्र गड्डेनावर, संदीप राजोबा, जयकुमार कोले, दीपिका कोकरे बारामती यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
तर तुमचं राज्यामध्ये सरकारमध्ये किती वजन आहे आम्हाला माहिती आहे. केंद्रामध्ये तुमचं वजन किती आहे माहिती आहे. जो कारखाना भंगारात केलाय त्याला सुद्धा तुम्ही 4-4 कोटीचं, 400-400 कोटीचं NCDCचं कर्ज आणताय हे आम्हाला माहिती आहे. तिथं तुमचा वशिला चालतोय.
मग भारत सरकारनं शेतकऱ्यांच्यासाठी नाबार्ड नावाची जी बँक स्थापन केलेली आहे, ज्या बँकेला भांडवल देशाचा अर्थमंत्री पुरवत असतो बिनव्याजी, आणि ती बँक 2 आणि 3% व्याजानं शेतीसाठी कर्ज देत असते. तुम्ही कधी प्रयत्न केला का शेतकऱ्याला ऊसाची उचल देण्यासाठी जे प्लेज लोन काढावं लागतं ते प्लेज लोन नाबार्डनं द्यावं, ते 0 टक्क्यानं द्यावं, नाही जमलं तर किमान 2 किंवा 3 टक्क्यानं द्यावं, असं कधी राज्य साखर संघानं ठराव केला का? कधी पाठपुरावा केला का? केंद्रात कधी शिष्टमंडळ गेलं का? नाही गेलं. ही चूक कुणाची आहे? कारखानदारांची. शासन निर्णय चुकीचा आहे. एक तर केंद्र सरकारनं केलेल्या कायद्यामध्ये राज्याला केंद्राच्या परवानगीशिवाय दुरुस्ती करता येत नाही आणि ऊसाचा दर निश्चित करण्याचा अधिकार जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955 नुसार केंद्र सरकारचा आहे, तो राज्याचा नाही आहे. आणि या केंद्राच्या परवानगीशिवाय राज्य सरकारनं तो शासन निर्णय केलेला होता. म्हणून त्या शासन निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयामध्ये मी स्वतः चॅलेंज केलं, आव्हान दिलं. आणि मी तुम्हाला सांगतो की मार्च 2025 साली म्हणजे या वर्षी त्याचा निकाल लागला. 50 तास सुनावणी झाली होती, एक दोन नव्हे, हायकोर्टामध्ये 50 तास सुनावणी झालेली होती. मला अभिनंदन केलं पाहिजे योगेश पांडेंचं, ज्या माणसाचं एक गुंठा सुद्धा जमीन नाही, एक गुंठा सुद्धा जमीन नाही, एक टन ऊस जात नाही, पण त्या माणसानं एक रुपया सुद्धा न घेता हायकोर्टामध्ये आपली खिंड लढवली. केंद्र होत पहाटे 3 वाजता पोलीस आणि SRP ने जाऊन शेतकरी, बिगर शेतकरी, सर्वसामान्य महिला, लहान मुलं या सगळ्यांना बेदम मारहाण करून बदडून काढलेलं होतं. आणि त्याचा परिणाम शेतकऱ्यांच्या मध्ये भीती निर्माण होण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड चीड निर्माण झाली. आणि सांगली, कोल्हापूर परिसरातले जवळपास 30-35 साखर कारखाने जे थोडे थोडे चालू होते ते सुद्धा शेतकऱ्यांनी बंद पाडले. शेतकरी आक्रमक होते, मागं हटायला तयार नव्हते. आपली मागणी टनाला 800 रुपयाची होती आणि कारखानदार म्हणत होते की 460च्या वर देणार नाही, असा तो संघर्ष होता.
दिवस जात होते, एक एक दिवस पुढे जात होता, पण कधी नव्हे तो बळीराजा एकवटलेला होता आणि त्यामुळं तोही मागा हटायला तयार नव्हता. अशा परिस्थितीमध्ये अजून किती दिवस कारखाने बंद करायचे, पुढे याचं काय करायचं याचा निर्णय घेण्यासाठी म्हणून याच ठिकाणी 27 नोव्हेंबर 2002 रोजी आपण एक सभा घेतलेली होती.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.